के आयोजक सब सो चुके हैं. हम सुबह आठ बजे से यहाँ आकर काम कर रहे हैं.
नमस्कार, मी ऋषिका बोरा, Namaste Nanded या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. तर सध्या मी आहे मामा चौक असर्जन या ग्राउंड येथे. इथे कालपासून श्री पंडित प्रदीपजी मिश्रा यांच्या शिवमहापुराण कथेला सुरुवात झाली होती, पण अचानकच पावसाने हजेरी लागल्यामुळे जे बाहेर गावून यात्री आले होते त्यांची चांगलीच तारांबळ उडाली आणि शासनाने त्यांना खूप मदत केली, त्यांना दुसऱ्या जागी स्थलांतरित केले आहे. तर चला आज नागरिकांना काय वाटते आणि प्रशासनाने काय जबाबदारी घेतली आपण पाहूया.
श्री शिवाय नमस्तुभ्यम. आम्हाला आमच्या सरांनी बोलवलं होतं सकाळी का इथं जे ऑनलाईन कथा आहे ना ती आज ऑनलाईन होणार आहे. ज्या काल भरपूर पाऊस झाला Nanded मध्ये, त्याच्यामुळे ऑनलाईन कथा ठेवली आहे. पण हे भाविक लोक ऐकतच नाही आहे, त्याच्यामुळे आमच्या सेवेकरांनी सकाळी आम्हाला इथं बोलवलं होतं का तुम्ही येऊन बघा म्हणून, का या सेवेकरांनी या सेवेकरांना म्हणजे जे पब्लिक आहे त्यांना थांबवा, का या चिखलामध्ये येऊ नका. दोन दिवस सांगितले सर का ऐकत नाही कोणी म्हणून तुम्ही या सेवेकरी आम्हाला सेवेकरी यासाठी नियुक्त केलेला आहे म्हणून.
तुम्ही पाहू शकता रात्री जे पाऊस आला होता ते इथे खूप मोठ्या प्रमाणात चिखल झालेला आहे. तर तुम्ही पाहू शकता किती मोठ्या प्रमाणात हा चिखल आहे आपल्याला दिसत आहे. इथे पाय घसरून पडण्याची सुद्धा शक्यता आहे. जे भाविक भक्त आहेत ते परत ये जा करत आहेत, ते कोणाचं ऐकत नाहीये इथे येण्यासाठी. तुम्हाला माहित आहे की ऑनलाईन कथा आहे तरी तुम्ही का आलात?
विश्वास आमचा आम्हाला वाटायला की इथं आहे म्हणून.
तुम्ही आलात पण इथे काम कसं होणार का ताई?
काम दुरून आलो खूप मॅडम.
अहो तुमचं बरोबर आहे, तुम्ही लांब
इथं थांबून बघू दे आम्हाला फक्त. आम्ही इथं थांबून पण दोन तीन तास थांबलं तर बी चालेल आम्हाला.
तुम्ही तुम्ही जर गर्दी केली तर ते काम कसं करणार आहे?
इथं थांबून बघतो आम्ही.
दोन दिवस थांबा.
इकडे थांबतो ना आम्ही, इकडे लई लांबून आलो आम्ही. हा, आम्हाला दर्शन करायचं
एकदा तरी दर्शन होऊ द्या, त्या आशेने आलेले आहो मी.
नऊ वाजल्यापासून नऊ वाजल्यापासून आलो.
राम जन्म समितीचे आपल्यासोबत काही भक्त आहेत, त्यांना विचारूयात की कशा प्रकारे सेवा करत आहेत. कशी सेवा करत आहे तुम्ही आता?
सेवा म्हणजे जे काल अतिवृष्टी झालेली आहे त्यामुळे पूर्ण पाऊस पंडालमध्ये भरला होता. प- पंडालचा पाऊस पूर्ण इथं भाव से, सेवा भाव भक्तगण होते, त्यांच्यासोबत आम्ही रात्री पूर्ण तीन वाजे साडेतीन वाजेपर्यंत पूर्ण भाविकांना वेगवेगळ्या ठिकाणी पोस्टफंड केले, त्यांना तिथं थांबण्याची व्यवस्था केली. पूर्वी आज सकाळी पूर्ण भाविक कथेसाठी आले. तिथं पूर्ण पंडालमध्ये पाणी भरलेलं आहे. प्रशासनाकडून एक दिशानिर्देश आपल्याला आदेश करण्यात आलेला आहे. कलेक्टर साहेब सोबत होते, एस पी साहेब सोबत होते काल रात्री आमच्यासोबत, आणि त्यांनी सगळ्यांना आवाहन केले की तीन दिवस हाय पावसाचा हाय अलर्ट आहे, तर त्यामुळे तीन दिवस कथा स्थगित म्हणे त्यांचं आव्हान. आणि आम्ही सगळे इथं आले, सगळे भाविक भक्तांना सूचना करत आहोत की तुम्ही कथा ऐकण्यासाठी ऑनलाईन कथा आहे, तुम्ही घरी ऐका. पण कोणी भक्त अ, आपल्या मनातले जे भक्ती आहे ते इथं अ, सगळे आलेले आहेत. कोणी ऐकणार तयार नाही. सगळ्या पण पण शांतता आहे आणि सर्व भाविक भक्त आपली भक्ती काय आहे, या जग अ, शिवभक्ती काय आहे, या सगळ्यांच्या माध्यमातून आपल्याला कळत आहे. एवढा प्रसंग, एवढा दु- आ- अतिवृष्टी झाल्यानंतर बी भाविकांची भक्ती कमी होईना चालली. भाविक भक्त पूर्ण आपल्यापाशी आलेले आहेत आणि इथं पाहत पाहत आहे असून बॅरिकेड लावून प- सुद्धा ते आपले बाहेर भजन कीर्तन करत आहे, महाराजाची वाट पाहत आहे. पण ज- जेवढा लवकर होईल तेवढा लवकर आम्ही राम जन्मोत्सव समिती आणि आयोजक मंडळापासून इथे व्यवस्था करण्याची अ, तत्पर प्रयत्न करत आहोत आणि जे लवकरात लवकर आम्ही प्रयत्न करून ते सेवा देण्याची इच्छा करणार आहोत. बोल शिवशंकर भोलेनाथ की जय. शिवाय.
हम ऐसे हमारे मन से आए सेवा के लिए. आज ऑनलाइन कथा होने वाली है बाबा जी की, गुरु जी की.
हम्म
हम ऐसे मन से आए सेवा करने के लिए, झाड़ू मारने.
आप दीदी?
आ, हम बहुत शिव जी को मानते हैं. अ, सेवा का चांस मिली का बोल के हम देखने के लिए आए थे.
ऐसा चांस कभी मिल नहीं सकता है.
हमारे नसीब बोलना कि हमको ये चांस मिला सेवा का.
हमारे चांस मिला सेवा का. श्री शिवाय नमस्तुभ्यम.
नमस्तुभ्यम.
बाहेर गावावरून काही नागरिक आलेले आहेत स्टॉल लावण्यासाठी खाण्याचे. आपण त्यांना विचारूया त्यांचं काय नुकसान झालं. नमस्कार काका, तुमचं नाव?
आमचं नाव प्रकाश मावळे, शेगाववरून आलेलो आहे आम्ही, शेगाव कचोरीवाले.
काय काय नुकसान झालंय तुमचं?
आमचा आमचा मैदा आणि बेसन ओलं झालं, आमचा मसाला पण ओला झाला. म्हणजे कमीत कमी चार पाच हजाराचं नुकसान माझं झालं.
इथली स्थिती कशी आहे? काल खूप पाऊस पडला, लोकांना स्थलांतरित करण्यात आलं आहे, काय सांगाल?
या ठिकाणी काल मुसळधार पाऊस पडल्यामुळं ह्या ठिकाणची जी जे आता तुम्ही पाहू शकता की काय अवस्था झालेली आहे. लाखो शिवभक्त या ठिकाणी आलेले होते. काल रात्री स्वतः प्रशासनानं कलेक्टर साहेब असतील आणि सगळे सेवक असतील, सर्वांनी अनेक ठिकाणी अनेक कार्यालयामध्ये त्यांची राहण्याची व्यवस्था केलेली होती. पण आज अनेक मंगल कार्यालयातून त्यांना बाहेर सुद्धा काढण्यामध्ये आलेलं आहे. अनेक सेवेकरी आत्ता आपण पाहू शकता या पेंडॉलच्या बाहेर आहेत, रस्त्यावर आहेत. आपण काही सगळ्यांनी सहकार्य करून अनेक ठिकाणी त्यांचं स्थलांतर सुद्धा केलेलं आहे. त्यामुळे आता या पेंडॉलमध्ये जे पाणी साचलेलं आहे तर हे सगळे सेवेकरी आहेत. हे सगळे सेवेकरी आपण या पाणी काढण्याचा प्रयत्न करून जशी चांगली सुविधा भेटेल, माझी सर्व शिवभक्तांना विनंती आहे की दोन दिवस ऑनलाईन कथा होणार आहे, तर सर्वांनी शिवभक्तांनी आस्था चॅनलवर आपण कथा ऐकू शकता.
यहाँ के आयोजक सब सो चुके हैं. हम सुबह आठ बजे से यहाँ आकर काम कर रहे हैं, उनका फ़ोन बंद आ रहा है और हम सुबह से हम सब महिलाएं यहाँ काम पर लगे हैं और हमें ये आशा है कि जल्द से जल्द यहाँ पे हम इसीलिए काम कर रहे हैं कि यहाँ का पानी निकले और कथा पहले से शुरुआत जैसे पहले थी, सब भावी भक्त के लिए जल्द से जल्द कथा चालू हो सके, इसलिए हम सुबह से और यही कथा होनी चाहिए, तो हम इसके लिए मेहनत कर ले रहे हैं. जो पब्लिक वापस जा रही है हमें अच्छा नहीं लग रहा और यहाँ के सारे लोग कहाँ गए पता नहीं, उनका फ़ोन भी नहीं लग रहा है. बाकी जो सेवा करने वाले हैं सुबह से ये महिलाएं सब हाँ, और जो आए उन्हें वापस कर रहे हैं सेवा करने के लिए, हम कर लेंगे, हम देख लेंगे, ऐसा बोल रहे हैं। तो ये सब हम आकर यहाँ से हम ज़बरदस्ती हम अंदर आए हैं, हमें आने नहीं दिया जा रहा था, तो हम सेवा के लिए अंदर आए हैं और अभी हम सेवा कर रहे हैं। और जल्द से जल्द हमारी कोशिश रहेंगे कि हम पानी निकाल के वापस से यहाँ पर कथा शुरू कर सके।
नुकसान का मैदा गीला हो गया, समोसा ख़राब हो गए, बना हुआ माल फेंकना पड़ा, कच्चा माल भी था वो भी ख़राब हो गया, वो सब डालना पड़ा, ऊपर फेंकना पड़ा, सब ख़राब गीला हो गया सब सामान। पानी पानी आने से हाँ बहुत पानी भर गया था अंदर।
पानी आने से बहुत ज़्यादा दिक्कत हो गई. तर सध्या मी या मंडपात आहेत. खूप सारे जे सेवेकरी आहेत ते आपल्या मनातून इथे सेवा करताना आपल्याला दिसत आहेत आणि जिल्हाधिकारी साहेबांनी आवाहन केले आहे की तीन दिवस ऑनलाईन कथा होणार आहे, तर भाविकांनी इथे गर्दी न करता, इथे न येता आपल्या घरी शांततेत टी व्हीवर किंवा मोबाईलवर कथा ऐकावी आणि जर प्रशासनाने झालं तर लवकरात लवकर कथा चालू होईल ही अपेक्षा आहे. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.